प्रणाम. काल यवतमाळला नेहमीप्रमाणे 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 मी काय अडकलो वगैरे नाहीये, नेहमीप्रमाणे नितीन गडकरी मी वाट बघत होतो आणि मी माझ्या टीमला बोललो पण की म्हटलं पुढल्या चार आठ दिवसामध्ये ते गडकरी त्यांच्या त्या ह्याच्यामधून जात होते रथामधून आणि असं सारखं घाम पुसत होते आणि असं अशा धापा टाकत होते. मी म्हटलं गडकरींना हे रस्त्याने फिरवतायत, गाडीच्या उन्हातून फिरवतायत, गडकरींची तब्येत नाजूक आहे. गडकरींना प्रचंड प्रमाणावर हायपोग्लायसेमिया होतो. जरा ते उन्हात गेले, जरा शारीरिक श्रम झाले, जास्त अरे बोलले जास्त वेळ जोशात येतात आणि बोलतात तरी त्यांची शुगर डाऊन होते. त्यांची मिनिमम शुगर चाळीस पर्यंत गेलेली आहे. तीसला गेल्यानंतर माणूस कोमात जातो. चाळीस पर्यंत गेलेली आहे खाली. आणि दरवेळेला ते असे ह्याच्यावर हे असतात. खरं म्हणजे याला काही अर्थ नाही या चष्म्याला, तो चांगला दिसतो म्हणून मी घालतो, नाही ते बघा मग आमच्याकडे आयडिया असतात ना, माझ्याकडे सत्तर चष्मे आहेत, त्यातले चाळीस चष्मे हे असे बिनकाचेचेच आहेत. ते आपलं जाता जाता गंमत सांगतो तुम्हाला. त्यामुळे हे मला डोळे फिरवण्यासाठी काही चष्मा काढायची गरज नाही, कारण याला काचाच नाही आहे. असं करायचं असतं फोटो काढताना मोबाईलवर सुद्धा तुम्हाला जमलं तर बिनकाचेचे चष्मे वापरा, छान येतात फोटो. तर लगेच ते असं असं ते त्या गडकरींचं कोसळणं एक टिपिकल आहे बघा. ते असे बोलत असतात आणि मग अचानक असे त्यांचे डोळे थोडे वर जातात, आणखीन वर जातात, आणखीन वर जातात, म्हणजे असे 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 दिसत आहेत ना तुम्हाला डोळे, काय रे कॅमेरामध्ये येत आहेत ना हे असे, बघ बरं, असं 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 होतं. आत्ता काल यवतमाळला ज्यावेळेला ते पडले, ही त्यांची अशा रीतीने भोवळ येऊन पडण्याची आठवी वेळ होती. मी लगेच याच्यावर जाऊन आतापर्यंत गडकरी किती वेळा भोवळ येऊन पडले ते चेक केलं, तर आठवी वेळ होती काल यवतमाळला पडले. अहो टिपिकल रीतीने पडतात. अरे मला कळतच नाही, माझ्यासारखा एक छोटा माणूस, आपल्याला डायबिटीस आहे, you will not believe or you have to believe because you know me. माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय काय करतो याच्यावर एक व्हिडिओ करायला पाहिजे. किती काळजी घेतो मी. दिवसातून उठल्याबरोबर, जेवण्या नाश्त्यानंतर दोन तासांनी, जेवणापूर्वी, जेवणानंतर दोन तासांनी, रात्री जेवण्यापूर्वी, रात्री जेवल्यानंतर दोन तासांनी, असं सहा सहा वेळा दिवसातून शुगर चेक करतो. मी उन्हामध्ये जाऊन किंवा फार कष्ट घेऊन जरी काही केलं किंवा सोना बाथ वगैरे आपण घेतो, स्टीम बाथ घेतो, ह्याच्यामध्ये गेलो तर पार्लरमध्ये किंवा याच्यामध्ये आता मसाज पार्लरमध्ये आपल्याला स्टीम बाथ वगैरे देतात, तर चांगली असतात ना सगळे, हे करू नका लगेच, चांगली पार्लर पण असतात, तर तिथे स्टीम बाथ असते, सोना बाथ असते असं. त्यानंतर मी बाहेर पडल्यावर माझं मशीन घेऊन जातो की आपण सोना बाथ घेतल्यामुळे आणि स्टीम बाथ घेतल्यामुळे आपल्या शरीरातून जो घाम बाहेर पडला त्याच्यामुळे आपली शुगर खाली तर नाही गेली, आणि जाण्याच्या आधी पण केलेलंच असतं की किती आहे. त्यामुळे मी असं कधी असं कधी पडणार नाही, मला माहिती आहे, because I know almost every two three hours I know my what level of sugar I am. Gadkari एवढा मोठा माणूस मंत्री, एक ॲक्युचेक म्हणून एवढंसं हे मिळतं, बाराशे पंधराशे रुपयाला मिळतं, काय हरकत आहे ठेवायला, ठेवा ना. आणि मी तर म्हणतो मी मंत्री असतो तो एक डॉक्टरच ठेवला असता चोवीस तास माझ्याबरोबर, चल मला थोडंसं असो. आणि अस्वस्थता वाटते आधी, असं डायरेक्ट भोळ बिवळ येत नाही, आधी तुम्हाला हातपाय थोडे थरथरायला लागतात, त्यानंतर तुम्हाला अस्वस्थता वाटते, अनइझिनेस वाटतो, ब्लाइंडनेस वाटतो, डायरेक्ट भोळ होणे पडतात ना, त्याच्या आधी किमान पाच सात लक्षणं असतात की ज्याच्यात जाणवतो तुम्हाला की I am not normal. का नाही गडकरींना आधी कळत? एवढ्या वेळा आठ वेळा पडले ते, आणि हा प्रकार त्यांचा आठ वेळा जाहीर सभेत झाला, घरात अजून अठरा वेळा पडले असेल, का माहिती आपल्याला. मग तुम्ही काळजी का नाही घेत? ठेवा ना ॲक्युचेक एक जवळ, सभेला उभं राहण्यापूर्वी चेक करा शुगर तुमची व्यवस्थित नसेल तर एक चॉकलेट खा, थोडंसं गोड मिठाई आणून खा, काही हरकत नाही ना. काय चाललंय काय, what ever it is. आता अशी स्थिती आहे की याचा राजकीय लाभ त्यांचे विरोधक घेणार, त्यांच्या विरुद्धचे उमेदवार प्रचार करणार, अरे ज्यांना वारंवार भोळ येऊन पडतायत अशा अशक्त हं उमेदवाराला, आजारी उमेदवाराला कशाला मतं देतात तुम्ही, असं पण विचारणार. ठीक आहे, गडकरींचा तो आजार पण आहे ना, त्याचा राजकीय तोटा त्यांना होईल अशी मला भीती वाटते. याचं कारण कसं आहे माहितीये की मोदींच्या मनामध्ये सर्वाधिक कटुता जर कोणाच्या बद्दल असेल मंत्रिमंडळातल्या कुठल्या सदस्याबाबत, तर ती नंबर एकची कटुता ही माझ्या ह्या नितीन गडकरींबद्दल आहे. He hates him who Modi. कारण नडू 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 आपल्या तथाकथित तत्वनिष्ठेकरता मोदींना नडण्यामध्ये आयुष्य त्यांचं मोदी आल्यापासून चाललेलं आहे. संघ परिवाराचा जर त्यांना पाठिंबा नसता तर मोदींनी कधीच काढलं असतं त्यांना. या मंत्रिमंडळात एकोणीसशेच घेतलं नसतं त्यांनी, घेतलंच नसतं नक्की. पण संघ परिवाराला ते प्रिय आहेत. एकेकाळी तर ते तिसऱ्यांदा अध्यक्ष व्हायला निघाले होते, त्यावेळेला संघ परिवारातल्याच काही लोकांनी हलकटपणाने शरद पवारांकडून कागदपत्र घेऊन पूर्ती नावाचा जे काय घोटाळा होता तो बाहेर काढला आणि त्यांना तिसऱ्यांदा घटना दुरुस्ती करून भाजपची तिसऱ्यांदा अध्यक्ष करायचं चाललेलं असताना त्यांना रेसमधून बाहेर काढलं. हे माहिती आहे ना तुम्हाला, जुनी गोष्ट आहे.
पंतप्रधान पदाच्या यादीत स्पर्धेत त्यांना बाहेर काढण्यासाठी किती कारस्थानं केली गेली. आता तर त्या कारस्थानांचे इनडायरेक्टली सूत्रधार मोदीच असतात. मोदींना he hates him, he hates him, he hates him. आणि गडकरी पण त्यामुळे he hates Modi असंच आहे. मोदींच्या बद्दल किती तिरस्कार म्हणत आहे, जमलं की टोमणा मारलाच आणि मग नंतर खुलासे करतात, घाबरतात. आणि नाही नाही मला तसं म्हणायचं नव्हतं, पण मोदींना ठोकायची, टोले मारायची संधी सोडत ठोकत नाहीत, पण टोले तर मारतात. अरे त्यांचं ते दृश्य तुम्ही विसरूच शकत नाही की मोदी असे सगळ्यांना हात करत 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 येत आहेत आणि आधी गडकरी असे इकडे बघतायत कारण त्यांना माहिती आहे मोदी इकडून येत आहेत, आणि जसे मोदी समोर येतात तसं लगेच असे मुंडी फिरवतात. केवढा मोठा अपमान आहे पंतप्रधानांचा, तुम्ही नमस्कार नाही केला त्यांना, केवढी चर्चा झाली त्याची. मोदी लक्षात ठेवतात, मोदी हा कोबरा आहे, सिंह पण आहे आणि कोबरा पण आहे, डूख ठेवतो तो, डूख ठेवतात. गडकरींवर डूख आहे. आता हे त्यांचं सारखं भोळ येऊन पडणं आहे ना, मला नाही वाटत की ते संघ परिवाराला सांगतील की बुवा यांना की मी मंत्रिमंडळात घेत नाही, यांना सारखी भोळ येते, हे येते. आता निवडून आलेत तर ठीक आहे, त्यांना आपण कुठल्या तरी समितीचा अध्यक्ष करू, नाहीतर त्यांच्याकडे तर बेस्ट जागा कुठली माहिती आहे, जसे मनोहर जोशी सभापती होते लोकसभेचे, तसं गडकरींना लोकसभेचं सभापती करायला हरकत नाही. पण त्याच्यात गोची अशी आहे की ते मोदींच्या बाजूने निर्णय देणार नाहीत, मोदींच्या विरुद्ध देतील, सरकारच्या विरुद्ध निर्णय देतील, मग त्यांचा तो बाणेदार तत्वनिष्ठा जागी होईल, म्हणून त्यांना करणं गैरसोयीचं आहे. अध्यक्षच आता क्रुशियल झालाय सगळीकडे, त्यामुळे अध्यक्ष आपला पाहिजे, म्हणजे मोदींचे ते आपले नाहीत. पण राज्यपाल करायला पाहिजे होतं त्यांना, पण आता निवडणुकीला तिकीट देण्याचं सक्ती झाली ना मोदींवर, नाही ते दिलं नसतं त्यांनी. चर्चाच होती गडकरींना तिकीट देणारच नाही अशी चर्चा होती, पण द्यावं लागलं संघाच्या दबावामुळे. आता संघाच्या दबावामुळे मंत्रिपद ते मिळवतात, तर संघच हल्ली दबावामध्ये मोदींच्या म्हणतात, त्यामुळे ते जुमानत नाहीत. बघूया, पण गडकरींना मंत्रिपद द्याय न द्यायला एक कारण मिळालं मोदींना, त्यांची ही भोवड असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.